आपल्या जातीतले, आपल्या गावातले, आपल्या रोज परिचयाचे रामदास बाबा चौधरी यांना राष्ट्रीय धर्मगुरू. धर्मगुरू व्हायचा खायचं काम नाही महाराज. हा, सगळ्यांना नाही मिळत महाराज. हे जन्मजन्माची पुण्य आहे त्यांची. त्यांच्या वडिलांना नवरा घेऊन बँडबाजे नव्हते वडिलांचे लग्न, ज्ञानोबा माऊली तुकाराम हे संस्कार, आणि तिकडे त्या त्या त्यांच्या घरी बी संस्कार, असा मिलन या पुण्यहीन महाराज फार आनंद झाला. पण मला येताना आलं, तुम्हाला पहिला सांगितलं होतं. हो, धर्मगुरू मिळायचं खायचं काम नाही महाराज. हां, आता ह्याच्या पुढे धर्मगुरू कंसामध्ये नाव लागेल तुमचं महाराज. या, तुमचा सत्कार करतात या. बघा, एक डोंबिवलीचा सौरामबाबांच्या संप्रदायातला माणूस एक धर्मगुरू बनतो महाराज. टाळ्या वाजवा जोरात. शाबास.
कांचनगाव खांबालपाडातर्फे त्यांना,
हा बोला बोला बोला
कांचनगाव काल खांबालपाडा या गावातर्फे त्यांना सन्मानित करण्यात येत आहे.
बोला बोला.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
आज आपल्या इथे हरिभक्त पारायण श्री रामदास महाराज जगन्नाथ चौधरी काटई येथे राहणारे व त्यांच्या सौ हरिभक्त पारायण सुनंदा रामदास चौधरी यांनी आपले सर्व जीवन जे परमार्थासाठी वाहिलेलं आहे आणि त्यांचा आज आपण इथे आपल्या खंबालपाडा खंबालपाडा ग्रामस्थ ग्रामस्थांच्या वतीने आपण त्यांचा सत्कार करत आहोत. त्यांना तसेच निवृत्ती बाबा वक्ते यांनी स्थापन केलेले राष्ट्रीय वारकरी परिषद या संघटनेच्या वतीने कोकण प्रांत प्रमुख हे पदही त्यांना प्रदान करण्यात आले आहे. सियावर रामचंद्र की जय, आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, भारत माता की जय, गो माता की जय, गंगा माता की जय, श्री राम जन्मभूमि की जय, श्री कृष्ण जन्मभूमि की जय, श्री काशी विश्वनाथ की जय, पवन सुत हनुमान की जय, नमः पार्वती पते हर हर महादेव. जय श्रीराम, जय श्रीराम.
गुरुदेव दत्त.
विठ्ठल जय जय विठ्ठल.
विठ्ठल.